नमस्कार दोस्त हो, आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारात हार्दिक स्वागत. मंडळी, चिडणं हा मनुष्य स्वभावाचा स्थायी भावच आहे. आजच्या आपल्या अभिवाचनाचा विषयही तोच आहे, चिडणं किंवा चिडचिड. लेखक श्रीयुत कौस्तुभ परांजपे, abhivachan : सचिन दातार. माणूस चिडतो का? तर हो असंच उत्तर येईल. कारण काय? तर प्रत्येक वेळी कारण वेगळं असू शकतं. खरं तर चिडायला कोणतंही कारण लागत नाही असं म्हणण्यापेक्षा कोणतंही कारण चालतं. त्याला काही नियम अटी नाहीत. जागा असतानाची कोणती तरी वेळ चालते, तारीख, वार, महिना, साल कोणताही चालतो. मुहूर्त बघावा लागत नाही. उलट कोणी चिडलं तर झालं, सापडलं वाटतं मुहूर्त, असं दबक्या आवाजातलं स्पष्ट बोलणं ऐकू येतं. चिडणं सहज स्वाभाविक गोष्ट. असं चिडणं कधी आणि किती वेळ टिकतं हे सांगता येत नाही. मी सुद्धा चिडतो, मात्र काही जण खूप कमी वेळा चिडताना मी पाहिलेत आणि त्यांचा चिडण्याचा काळसुद्धा अगदी कमी असतो. अशा न चिडणाऱ्या किंवा कमी आणि कमी वेळ चिडणाऱ्यांचं मला खरंच कौतुक वाटतं. पण चिडायला पाहिजे तिथेही न चिडणाऱ्यांची मात्र मला जाम चीड येते. मी का चिडतो याची मी जरा कारणं बघायला सुरुवात केली आणि लक्षात आलं की अरे, यातली काही कारणं तर अगदी किरकोळ आणि क्षुल्लक आहेत आणि या कारणांसाठी मी चिडतो, पण तो नक्की कोणावर? स्वतःवर की दुसऱ्यावर? मी का चिडतो? माझं ऐकलं नाही तर, मला कारण नसताना कोणाचं ऐकावं लागलं तर, मला एखादी गोष्ट जमली नाही तर, मला ती गोष्ट वेळेतही जमली नाही तरीसुद्धा, माझ्या अगोदर दुसऱ्यालाच जमलं तर, दिलेली वेळ पाळली नाही तर. यातली माझं ऐकलं नाही तर यात मी सांगतोय ते बरोबर आहे का चूक आहे याचा विचार काही वेळा नसतोच. या सगळ्या वैयक्तिक गोष्टी आहेत, पण इथे मी जमेल त्या मार्गाने माझी चीड व्यक्त करतो.
चिडण्याचे प्रकार असतातच. वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक अशा प्रकारे सांगता येतील ते. चिडण्याला नातं असण्याची किंवा नसण्याची गरज नाही. उलट नातं नसेल तर चिडण्यातनं जरा मोकळेपणा येतो. वैयक्तिक चिडण्यात झालेल्या गोष्टी चूक आपलीच आहे हे आपण कळत नकळत मान्य केलेलं असतं. त्याचं खापर फोडायला आपल्याला कोणी सापडत नाही ना. कदाचित दोष द्यायला सुद्धा कोणी सापडत नाही आणि म्हणून आपण गप्पच बसतो. कौटुंबिक चिडण्यात कुटुंबातच आपण कोणावर तरी किंवा कुणीतरी आपल्यावर चिडल्याचं आपल्या लक्षात येतं आणि हे व्यक्त केलं जातं. हे व्यक्त करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात हां. यात मोठ्याने बोलणं, आदळआपट करणं किंवा काहीच न बोलता तोंड फुगवून गप्प बसणं, नाहीतर सहकार्य नाकारणं किंवा ते न करणं. थोडक्यात कौटुंबिक चिडणं हे जहाल, मवाळ, असहकार किंवा सविनय कायदेभंग या वेगवेगळ्या प्रकाराच्या पद्धतीने व्यक्त करता येतं. याशिवाय एक संसर्गजन्य चिडणंही असतं. यात जो कोणी संपर्कात येईल त्याला लागण होते. म्हणजे बघा ना, एकावर कोणी चिडलं तर दुसऱ्यावर चिडून त्या चिडण्याची परतफेड करायची आणि त्याची परतफेड दुसरा तिसऱ्याच माणसावर करतो. फक्त ते व्यक्त झालं पाहिजे. याच प्रकाराला ते वड्याचं तेल वांग्यावर असंही म्हणतात. सामाजिक चिडणं ह्याला काही ठराविक सततची कारणं असू शकतील. शिस्तबद्ध असणारी बेशिस्त, वाहतूक, खडतर रस्ते, भ्रष्टाचार, गुंडगिरी, शैक्षणिक क्षेत्रात घातलेला गोंधळ, क्षमता नसतानाही दिलेली जबाबदारी या विरोधात होणारी चिडचिड काही वेळा व्यापक संघटितही असते, तर काही वेळा तो शक्ती प्रदर्शनाचा भाग वाटतो. लग्नाच्या वरातीत कसं काही वरातीत सामील झालेले असतात, काही आपलं गंमत म्हणून पाहायला येतात, तर काही जण समोर दिसतंय म्हणून पाहतात, पण गर्दी असते. असं हे गर्दी खेचणारं चिडणं असतं. अशा गर्दीत मग समर्थक आणि विरोधक असतील आणि मग विरोधक विरोधात आहेत हे दाखवण्यासाठी चिडतात. मोर्चा काढणं, फलक रंगवणं, घोषणा देणं अशा वेगवेगळ्या मार्गांनी हे दाखवलं जातं. काही वेळा चिडणं अगदी निरर्थक असतं. काही वेळा त्याला अर्थ असतो, तर काही वेळा अर्थ हेच त्याचं कारण असतं. चिडणाऱ्या व्यक्तीला मुद्दाम चिडवणारे किंवा चिडायला लावणारेही असतात हं. पण मित्रांमध्ये, नात्यात असं चिडणं आणि चिडवणं बऱ्याचदा खेळीमेळीतच घेतलं जातं आणि हे कुठे थांबवायचं हे लक्षात येतं. ते तसं खेळीमेळीने घेतलं तरच त्या चिडवण्यात आणि चिडण्यात एक मजा जाणवते नाही.
<laughs> काय मंडळी, कशी वाटली चिडण्याची मीमांसा? अभिप्रायात नक्की लिहा. आजचं आपलं अभिवाचन लाईक करा, शेअर करा आणि असंच विविध विषयावरचं अभिवाचन ऐकण्यासाठी आपलं सस्नेह चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.